अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
नाही आहे पुढे ती.
पुढे नाही, थांबा जरा बघते. काकू, दुसरा पुडा घ्या बरं त्यातला, आपल्यातला. तो कुठं ठेवलाय काही सापडायलाच तयार नाही. हा, मग घ्या तो. इथला गंध कुठं बघितलाय का? गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात तस्मै श्री गुरुवे. सापडलं का?
श्री गुरुदेव दत्त. श्री श्री स्वामी समर्थ ताई. स्वामी आज फुल देत आहे काकू. स्वामीने फुल दिलं, पूजेला बाळ होणार आहे. बघा कसं टाकलंय.
त्या दिवशी माझ्या देखतच पडला होता तो.
कधी?
त्या दिवशी तो आपण तुकाराम बीचच्या दिवशी.
तुकाराम पिक्चर हा तुमच्या समोर पडलं ना.
हा.
स्वामी ऐकतायत की. पूजा लवकर पेढे घेऊन यायचं. बघ
अंगाला बी काटा आला बघ.
खराब झालं. सांगितलं स्वामींना आंघोळ करताना पूजेला बाळ होऊ दे.
कुठे ठेवलं होतं ताईनं वरती?
वरती व्हायला असेल.
लाईव्ह संपलं दिसेल तुला.
ते व्हिडिओ दाखवतील ना ताई.
बरोबर. चला मी घासू दे. नेऊ का बाहेरच मग खटकन घासून टाकू.
जा बाहेर घेऊन जा. स्वामी पूजाला बाळ होऊ दे काय. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना एक गुड न्यूज द्यायची आहे बरं का. ज्या मावशी आपल्याकडे यायच्या ना कामाला, एक ताई होती बघा, तिचा व्हिडिओ पण असेल आपल्या चॅनलवरती. तर तिला दहा वर्ष झाले तिच्या लग्नाला, एक दहा पंधरा वर्ष झाले तरी बाळ होत नव्हतं. तर ताईला दुसरा महिना आहे बरं का. स्वामी कृपेने बघा स्वामींची मूर्ती सासवा सुनांना दिली, दोघींनी सेवा केली आणि ताईला आता दुसरा महिना आहे. तर ताई आई होणार आहे बरं का. आणि त्यांना अक्कलकोटला त्या म्हटल्या होत्या बघा व्हिडिओमध्ये की बाळ झालं की मी अक्कलकोटला येईन. तर आता त्या अक्कलकोटला जाणार आहेत बाळ झाल्यावरती. बघा स्वामींची कृपा किती लवकर त्यांच्यावरती झाली. स्वामी सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा, सर्वांना छान छान आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काकू तो तांब्या तरी घासलेला भरला का? कलश आणून दे ना मला भरून, तो त्यांना सांग.
पूजा, अगं अगोदर स्वयंपाक करून घे, परत सगळं काम कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना पटापटा लाईव्ह जॉईन करा. तर सकाळी बघा स्वामींना अभिषेक घालताना स्वामींना बोलले होते, आमच्याकडे पूजा आहे आता नवीनच येते आपल्याकडे स्वामींच्या कार्यासाठी, तर पूजाला बाळ होऊ दे असं स्वामींना सांगितलं. आणि स्वामींनी बघा अगदी अलगद लाल फूल दिलं. लाल फूल म्हणजे तुम्हाला माहिती आहे गणपती बाप्पांचं प्रिय जास्वंद, म्हणजे छोटेसे गणेश येणार आहेत. पूजा, बाळाचं नाव गणेश ठेवायचं, गणेश.
गणेश नवऱ्याचंच नाव आहे.
<laughs> नवऱ्याचंच नाव गणेश आहे,
गणेश पूजा.
गणेश पूजा.
बाळाचं नाव काय? गणेश तू म्हणजे छोटा गणेश, मोठा गणेश.
श्री गुरुदेव दत्त. जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करायचे प्रत्येकाने स्वामी माऊलींचं. मी रोज लाईव्ह तुम्हाला दर्शन देते, तर तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगा, स्वामींशी तुम्ही बोला, तसं स्वामींचं नामस्मरण करा.
शंभर शंभर. मला हे म्हणजे रात्री सांगायचं, रात्री नाही म्हणजे बेशीमध्ये मी माझ्या घरात नाही, मी येते बाथरूममध्ये रात्री मग काय.
का हो? स्वामी लाल फुल दिले गणपती बाप्पाचं प्रिय.
हो.
मिस्टरांचं नाव तुझ्या काय? गणेश.
गणेश आहे गणेश ते नवऱ्याचंही नाव गणेश आणि बाळाचंही गणेश ठेवू काय?
गणेश पूजा. मग बाळाचं नाव काय ठेवा? छोटा गणेश, मोठा गणेश. मग काय ठेवावं? गजानन.
गजानन.
कार्तिक नाव ठेवणं, कार्तिक किंवा हा कार्तिकच नाव ठेवायचं, किंवा काय त्याला म्हणतात, काय नाव स्वामी सांगतील.
हम्म. बस कापड राहिलं ना टाकायचं.
हम्म खाली नाही का ते आता कुठं बघते ना, लाल कलरचा कपडा आहे एक, त्या शिवणाऱ्या ताईला सांगते ना, एक शिवण दोन तीन वस्त्र खाली टाकायचे.
बाकीच्या देवांनाही अभिषेकच घालता का?
हा सगळ्यांना अभिषेक असतो.
हा.
अरे आज काहीच नाही, हिला दोन अडीच तास जाते पूजा करायला.
हम्म.
सगळ्यांची मंत्रोपचार पूजा करायची. त्या तुळजापूरच्या आई साहेब आहेत आमच्या कुलदैवत.
तुमचं कुलदैवत कोणतं आहे?
तेच आहे तुळजाभवानी.
त्यांचं तुमच्याकडे मूर्ती असेलच की.
हा, अशी पितळेची आहे. गावाकडे आहे चांदीची.
आम्ही टाक करून घेतलं
देवाऱ्यात.
आणि कुल
माझ्या आईकडेही देव होता
हं.
तुळजाभवानीचा. काल सर्व बहिणी वगैरे आलेल्या होत्या, मलाच नाही जायला भेटत.
स्वामींची पाणी प्यायची वाटी आहे, ही स्वच्छ धुवायची आणि त्या फिल्टरमधलं पाणी आणायचं, घासून आणा, फिल्टरमधलं आणा.
हम्म.
हळू हळू हळू. कोण आहे बघा.
बम.
आणि ते शुभमला पाठीमागचं झाड आहे सांगा, आणि काकूला कपडे धुवायला सांगा. सगळ्यांनी सगळे कामं केले, तुमच्याच वाटणीची कामं राहिली. स्वामींनी फुलं पण टाकली.
वा वा वा.
पूजाला बाळ होऊ दे म्हटलं ना आम्ही.
हा का?
हां
मस्त.
शुभम, शुभम लगेच गेला जागा पकडा इकडे ये.
वस्त्र अंतरलं नाही खाली.
टाकायचंय ना दुसरं.
हम्म.
खाऊ आणलास?
नाही.
<laughs>
स्वामी कसे दिसतात?
आता नाही आला.
हा
आता आला नाही आहे.
मस्त ग.
मग कधी
उद्या.
बघ ताईंनी स्वामींना किती छान केलंय.
बघाय स्वामीने किती छान वस्त्र घातले बघ, बघ की.
बघ इकडे इकडे की ते देवालाच पाय.
काय तर असेल काकू, थांबा. काकू शुभम तो फोन चालूच असतो सारखा, म्हणून तुला देते.
हा एवढं बस काय?
हा बाद झाला, मला द्यायचं.
आज पण आभाळ आहे बघा.
अंग दुखतंय त्या आबाळाने,
आभाळ
आहे ना?
आळस येते सकाळी.
कुठंतरी पडतंय पाऊस बहुतेक गावात.
सांगितलं गावाकडे आमच्या.
होय ना झाला.
काहीतरी वादळ झालं असं. काकू आपल्या सगळ्या स्टाफला आता आपण जेवण चालू करायचं.
हं?
दहा लोक झाले की पूजा स्वयंपाक करणार, पुरणपोळी, वरण भात आणि शुभम वाढणार.
चालेल की, ठीक आहे ना शिवम वाढतो म्हणा.
हा. ठीक आहे.
वाढतो मी.
श्री स्वामी समर्थ ओगळे ताई, स्वामी ओगळे ताई आलेत बघा लाईव्ह, सगळ्यांना दर्शन द्या. फुल टाका शुभमसाठी आज फुल द्या स्वामी. काय सरांनी पाठीमागचे बॉक्स बी सगळ्यांना नीट लावायला सांगितलं होतं. कपाटातलं जे सामान अस्तव्यस्त झाले ना ते व्यवस्थित ठेवायला सांगितले त्यांच्याकडून.
हं. हो.
तुम्हाला सांगितलं सगळं व्यवस्थित करून घ्या.
बरं.
पाठीमागचे बॉक्स बिक्स सगळं व्यवस्थित लावून घ्या. पाठीमागचं गार्डन झाडून घ्या त्यांच्याकडून आणि त्याला जाळून टाका सगळ्याला.
हं.
हे विकलं की सर काय म्हणले, आपण काय करू, पत्रा टाकू मागं आणि मस्त होईल.
हं, हं. हं, हं, हं. हा ना मी.
बाहेर पत्रा टाकलाय कसं सगळ्यांना बसता येते ना.
हं. सर काय सामान आणायला गेले?
हां सामान त्यांची ट्रान्सपोर्टची मीटिंग पण आहे ना, तिकडं पण जाते, येतील थोड्या वेळाने.
अच्छा, हां.
टाकून घ्या. मला कोल्हापुरी साज वेणी ते बाहेर कचरा ठेवलेला त्यात टाकायचे पिशवीत. अहो कोल्हापुरी साज त्या चंदुकाकडे गेलते कराय स्वामींना, तर त्याने तेवढा कोल्हापुरी साज एक तोळ्याचा आहे ना, पण त्याला तसं नाही त्याचं काम येत, आपल्या कोल्हापूरलाच करावं लागेल.
कोल्हापुरी साज काय? हं. हं. तिकडेच जाऊन करायचं हो.
नाही त्याचं ते डिझाईन बघितलं ना आम्ही, मला नाही आवडलं.
हा, नाही नाही, बरोबर नसतं.
हा असा सेम पाहिजे.
हं, असं नाही पाहिजे.
त्याला म्हणलं एक दीड तोळ्यापर्यंत चालेल मला, पण नाही ते वेगळंच दिसतोय तिथलं, नाही का असं असं काय ते नाही काम आपल्या कोल्हापूरसारखं नाही.
हा. ते लुक नाही येत. हा, नाही येत.
मग म्हणलं जाऊ दे आता कोल्हापूरलाच गेल्यावरती बनवाय टाकते स्वामींना साज.
हं.
प्रकट दिन छान साजरा करायचा आहे काकू, स्वयंपाक करायचा आहे सगळ्यांना.
हो.
आता पूजा मेनू ठरवेल काय करायचा. पूजा गुढीपाडवा दिवशी पण तिला सांगितलंय दुपारी यायचं, पोळ्या कोण बनवणार.
हम्म.
अहो ते नाही का तुम्ही काल ते नेलं नाही दुसरे ते लोड असून.
अरे मी पण गेल्यावर म्हणायला लागले मी नेलं नाही, ताईने पण मला कसं काय आठवण करून दिली नाही म्हटलं.
नाही सर आता हे म्हणले की इथंच राहिले ते काकूंचे लोड असून.
हा, आता मी आता आले आलेच म्हणणार होते की काल तर कुठं ठेवलं तुम्ही, आहे ना तिथंच काय गे?
अभिषेकचं काम झालं बरं का, ते ॲडमिशनचं अभिषेकचं. ते दिवशी आलता ना तो स्वामींना न्यायला, ते म्हणलं की माझं मोठं काम झालं, स्वामींना घेऊन गेला.
हा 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 हा
तर आज त्याचं ते काम झालं, आज तो तिथं हे करतोय, म्हणजे सकाळीच त्याचा फोन झाला ॲडमिशनचं.
हा हा. काय करतोय? घेतोय तिथं.
हां स्वामींची कृपा.
हम्म.
म्हणलं तुम्हाला साडी घेऊन येऊ का, आता कपाटच घेऊन ये म्हणलं एक.
हम्म. <laughs> ठेवायचं.
किती साड्या कुठं ठेवाव्या हो.
मी लावली काल ती अगर आज सकाळी agarbatti.
छान वाटते का?
हो छान आहे वास.
वास चांगला आहे तिचा, नवीन आहे ना ती.
आहे आहे आहे.
कुठली घेतली?
कादंबरी.
कादंबरी.
हम्म.
मी ही गुलाब आणि ग्लोरी एक एक लावली बघा, त्याचा पण वास छान आहे.
रोज हो. हम्म. म्हणलं इथनच घेत जाऊ आता, काय बाहेरून घेतोय ते इथंच घ्यायचं.
श्री स्वामी समर्थ. हं? काय म्हटलं?
बाहेर घ्यायचं ते इथंच घ्यायचं.
हां
कुठेतरी आपण घेतोच ना स्वामींसाठी सगळं.
पण ते डोक्याला त्रास होत नाही, आपले धूप पण चांगले.
हा तेच ना, म्हणून मी घेतला त्या दिवशी धूप पण.
आता काय करू, सगळ्यांनी सगळं उरकू म्हटलं, तिकडं पॅकिंगला बसू, म्हणजे प्रकट दिन लय ऑर्डर आहेत, रिप्लाय करणं होत नाही आणि खूप मेसेज येत आता.
हम्म.
बघू काय कसं करता येईल. कोण गाणं म्हणतंय? स्वामींचं नामस्मरण राहते. तुम्ही बघितलंय का लाईव्ह?
श्री स्वामी समर्थ ना नामस्मरण ते झालेलं हो.
हां ते हिला पूजाने बघितलं, ते त्या काकूनी पण बघितलं तिथलं.
हम्म बघितलं. गादी नाही ठेवत काय स्वामींना?
नाही आज गादी नाही ठेवा, सगळं धुतले काकूनी, धुतले त्यांचे वस्त्र, त्यांच्याकडे होते आज सेवा वस्त्र धुवायची.
होय का?
हो का, हे फुल दिले पूजाला.
हा.
ती माझी एक मैत्रीण आहे ना, तिला तुळजाभवानीचा टाक बनवायला टाकलाय
हम्म. हम्म. तुम्ही कुठून बनवून घेतला हा ताई?
आपल्या सोनाराकडंच.
हो का?
हो कोल्हापूरमधनं. छान बनवलंय ना?
छान आहे की स्टँड आहे त्याला ना.
नाही स्टँड ते मिळतं एकशे वीस रुपयाला.
ते का?
हो स्टँड वेगळे.
स्टँड वेगळं आणि ते टाक त्याच्यावर लावलं परत.
हां टाक वेगळा. तुम्हाला घ्यायचं आहे?
हो ग, बनवायचं आहे ना.
ते आहे एकशे वीस. तुमचं साईज काय आहे टाकाचा?
कधी आमचं हेच आहे, पितळेचच आहे माझ्याकडं.
पण काय साईज काय आहे त्याचा?
आई एवढीच की तुमची आहे आता.
हां मग ते काय एकशे वीस रुपयाला येतं ते स्टँड. ते कसं बसत नाही ना देवघरात नीट म्हणून.
हम्म.
कापड नाही ठेवलं का?
कशाखाली धुतलं ना तुम्ही, दुसरं काही कुठं सापडणं झालंय कापड.
तेच म्हणलं ना.
लाल मी कापड घ्यायचं सुती एक असं.
हां, सुती एक. काकू मला ना थोडंसं पाणी दे ना एका ग्लासात ना.
कॉटनचे ब्लाऊज पीस असतात नाही.
बघा तिथे तिथे ते स्वामींचं कमंडल ते आता ह्याच्या शंकात सुती घ्यायचंय लाल. ते वस्त्रवाल्या ताई शिवून देतात, येतील आता उद्या परवा त्या.
अन्नपूर्णा शेगावनं चाललेला आहे मी.
अन्नपूर्णा, अहो ती आपल्याकडली पंचधातूची अन्नपूर्णा खूप खूप ते नाही का पल्लवी ताईंनी घेतली.
हं. एक काशीहून ते शाळूचं पिंड सांगितलं.
शाडूचं.
हा, ते मातीचं नसते का शाळूच मातीचं, तिकडून काशीवरून एक ताई गेलते आमच्या कॉलनीतल्या.
हां हां, काशीवर आणलं आणलं, छान असतं ते पण.
हा. हो. ते माझ्या देवाऱ्यात पितळेची आहे ना, त्याला खण आहे नांगाची, ते तशी नाही पाहिजे ना.
नाही नाही नाही, तसं नाही काकू, प्रत्येकाच्या अं, ह्याच्यात वेगवेगळं असतं.
यांनी ओंकारेश्वरून तशीच आणली.
काही लोक नागाची सुद्धा पूजा करतात, नंदीची करतात,
हा.
हा, करतात की प्रत्येकाचं हे.
असं काही नाहीये, वेगवेगळं असतंय.
पण देवाऱ्यात
आता आपण नाही करत आपल्या देवाऱ्यात, पण काही लोकां हा
आता आमच्या शेजारी आहे ना, नंदी आहे, नाग पण आहे.
देवाऱ्यात नाही पाहिजे तसं.
नागपंचा म्हणजे त्यांचं ते कसं परंपरेनुसार असतंय.
ते हा.
कुणाच्या घरी चांगलं असतं, म्हणजे प्रत्येकाला कसं असतं, चांगलं वाईटपेक्षा पूजा करणं महत्वाचं आहे, मला एवढंच कळतं.
हम्म.
हे माणसाने सगळे नियम बनवलेत भरपूरसे.
ते शिवपुराणात सांगता ते तसंच लोक ऐकता मग महाराज लोक.
असेल काहीतरी शास्त्र त्याच्या मागं.
हा. महाराज सांगता ना सर्व त्या.
हे शंख पण महाग असते.
हो, शंखही चांगला असतो ठेवणं.
शंख हे आणलेला साडेनऊ हजाराचा आहे, वाचतो ना तो. तो हा
हम्म. हा वाजतो.
हा, मोठा.
नाही मोठा वाचतो का?
मोठा वाजतो हा.
ते कासव आहे ना.
हा हा कासव आहे.
नाही.
सर हे करतात की वाजवतात आहे ना.
हा, वाजवतो शंख.
त्या दिवशी वाजवता.
हम्म. नाही, मी यायची तेव्हा तर रोज वाजवायची.
त्या हिना कसं लावता देवांना तुम्ही लावताना?
हे ना अत्तर आहे, हे फुलाला लावायचं.
फुलांना ना.
आता काय काय मूर्त्यांना असं डाग पडतात, पितळेचे चालतात, हे असं लावलं ना की असं
मी असंच हातावर घेते ना, असं लावते देवीला.
असं लावायचं. आणि स्वामींजवळ हे स्वामी वास घ्या ह्या अत्तरचा.
हा का? हा, तुमचं हे आयडिया बरी आली. असं हातानं लावायची मी.
मी पण हाताने लावते.
नाही, फुलाला लावून ठेवायचं म्हणजे वास राहतो ना.
हम्म. हम्म.
बस स्वामींना तुमच्या ब ते ब छोटेसेच आसन हा चांगले वाटतात ना, मूर्ती छोटीशीच आहे.
हो, ही काय तुमच्या समोर आहे ना तेवढी.
हां, पितळेची.
हा, पितळेची.
ते माळ
माळा घालायची देवाला. काकू काय करते पूजा बघा,
चपाती करतो म्हणजे.
झोपल नाही तर.
झोपणार नाही.
चपात्या करते म्हणजे चपात्या.
चपात्या करते का?
ते सिंगल मोत्यांच्या माळा आहेत ना, लई छान वाटते.
छान वाटतात मोत्यांच्या माळा.
आहे ना?
तर हे कामाच्या व्यापामध्ये पूजा होत नाही हवी तशी माझी.
हम्म. नाही पण तरी बरी बरेच देव आहेत ना.
रात्री साडेतीन वाजले झोपायला.
बापरे!
सगळ्यांना रिप्लाय केला. एक दो
थोडा पाहिला मी, मग येत होती झोप, मग ठेवून दिला.
दुबईच्या ताई आहेत ना एक, त्यांची ऑर्डर झाली.
हम्म.
परत एक लंडनच्या ताई आहेत, त्यांनी मूर्ती स्वामींची तिकडं पोचवायची आहे ना, ते चौकशी चालली होती थोडीशी ट्रान्सपोर्टेशन.
हा हा.
त्यांना प्रकट दिन दिवशीच पाहिजे, आता एवढा लवकर कशी पोचेल?
हम्म हम्म. मग आता
ते म्हणल्यात ते काहीतरी अरेंज करतो म्हणले आम्हीच. ते पण काही काही मागवतात ना.
हा हा.
अहो आपल्या भारतातून त्या पीठसुद्धा भाकरीचं मागवतात कुरिअरनं, किती खर्च येत असेल.
हा. बाई बाई.
यांच्या कंपनीचा साहेब आता आंबे पाठवले त्याला, त्या आंब्याच्या वरून तिप्पट खर्च अमेरिकेत
हम्म.
आता आपण मध्ये स्वामींची मूर्ती नाही का
पाठवले.
बाप हो.
जर्मनीला पाठवली, एका ताईंनी नेली होती पण ती खंडित झाली, तर जवळपास साडेआठ हजार रुपये ट्रान्सपोर्टेशन आला.
हा. होय.
हां, मग मूर्तीच्या किती तीन पट प्राईस त्यांना भरावे, पण कसं सेवा नाही मिळत तिकडं.
ताई कुबेर चालीसाही असते.
बरोबर.
हा कुबेर चालीसा वाचते ना, ते चांगलं आहे, तुम्ही पण वाचा, अनुभव छान येतो.
हो, वाचता तुम्ही तर. मी हनुमान चालीसा वाचत असते आणि गायत्री चालीसा, ते पाठ आहे माझं.
हे माळवा किती गार आहे, ओरिजिनल आहे, सर्टिफाय. हे जप करायचं चांगलं असते.
हम्म. अरे वा, चांगलं आहे.
कोण आहे? आले वाटतं.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.